हा, लय जीभ चरल चरल करा लागली रे लेका झिंगऱ्या तुईवाली. लेका मोठ्या माणसाला कसं बोलायचं काही समजत नाही, उतरू उतरू बोला लागला नुसता लेका. अशी जीभ कापी ना बाबू तुईवाली, या जंगलातली लेका कोणी मदत करायला नाही येणार तुईवाली. असा ट्याव ट्याव ओरडशील तरी पण. हा मासोबत पंगाच घेऊ नको तू लेका झिंगऱ्या. जगण्या म्हणते म्हणलं बाबू मले, डोंबड्या म्हणते लेका म्हणजे डोंबड्या लेका. तू पाहिलं का धसकटा कसा दिसतो लेका ढुसक्या. स्वतः पाहिलं तर लेका तर बाईच दिसते एक, मनातून भांग काढते पोरासारखा मर्दासारखा मर्द असून बाईसारखा भांग काढते लेका तर. आणि मला डोंबड्या म्हणतो नाही रे. आणि ते चैत्याला काय म्हणते भुरी वगार. आणि तू लेका बाई बाई एकदम बाई दिसा लागला तू, पोरगी पोरगी पोरीत पोरग मिठाचं गाडग. अरे बापरे काय म्याळ हाय लेका जगण्या तू लेका, स्वतःलाच तर पोरगी म्हणून घ्या लागला बे तू, आणि मला म्हणतो लेका बाईसारखा भांग काढते पोरीसारखा दिसतं म्हणून. लेका तूच तर मला लागला पोरीत पोरग मिठाचं गाडग, म्हणजे मी मिठाचं गाडग पोरग होय आणि तुम्ही दोघी पोरी होय, आणि तुमच्या याच्यात येऊन मी पोरीत पोरग मिठाचं गाडग झालो. काय लेका स्वतःच पोरगी लेका दुसऱ्याला म्हणतो लेका जगण्या. जरा जास्त नाही बोलायला लागला का तू झिंगऱ्या? ते पोरीत पोरग जे बोललो म्या, पोरीत पोरग मिठाचं गाडग, म्हणजे ते लाईन चुकली माहिती जराशी, ते लाईन कॅन्सल करते एकदम, लाईन म्हणजे पुरी काटून टाकतील. हां ते म्हणायला नव्हतं पाहिजे म्या, गलती झाली मिळाली. पण एक गोष्ट खरी आहे बाबू झिंगड्या, तू दिसतं का बाईसारखा का <laughs> बाईसारखा भांग काढते का तो बायक्या. आता का मला बायक्या म्हणलं आणि बाईसारखा भांग काढून आहे आणि बाईसारखा दिसतो असं म्हणलं का मला बाबू जगण्या, गोटा फेकून मारतो का तुला इथं? मले गोटा फेकून मारतो तू मले, चल मार पाहतोस तू या दम 5 मिनिट दिले तुला गोटा फेकून मारासाठी, चल मार गोटा. माया दम काढा लागला तू, माया झिंगऱ्याचा दम. चाल फेकला तू नाही ते टायक फोडीन आणि रक्तानं लेका तुला असं भिजवीन ना मी तर माय नाव बिन झिंगऱ्या नाही म्हणलं. हो जा ना बे, डायलाग कमी मारणं लेका झिंगऱ्या. ए बाबू डायलाग पायलाग नाही मार लागलो म्हणलं, समजलं ना? पाय पाय थांब रे तू थांब. गोटा आहे गोटा, गोटा सापडून जाऊ रे लवकर, नाही तर टायक फोडीन ना, मजाक नाही आता लयच राग आला मुले. गोटा नाही दिसा लागला. ए, गोटे कुठं गेले रे? एक गोटा नाही दिसा लागला. पुढं पाहतो जरासा. ए, गोटे मजाक नाही, जगण्यानं खाल्ले काय रे? गोटे काय झाले एका दमानं? फक्त एक गोटा, एकच गोटा पाहिजे बरोबर. एका गोट्यात टायक फोडलं म्हणजे फोडलंच म्या. फक्त गोटा सापडाव रे. हेप्पा सापडला गोटा, आई घे ना, एक सोडून दोन गोटे. पण या गोट्याचा कलर काऊन असा आहे रे, लाल आणि पांढऱ्या कलरचा? जंगलात असे गोटे राहते, कमाल झाली. जाऊ दे ना, आपल्याला काय आहे, जगण्याचं डोकं फोडाले. एक गोटा पाहिजे होता, इथं दोन दोन भेटले. जमलंच काय आता, असा फोडतो नाही तर डोकं घेतो येईल हातात गोट्याला पहिले मी.
साला गोटा किती भारी आहे रे, याय नाही लागला. नरम नरम आहे गोटा, पण काय नाही चिपकून आहे रे गोटा हे एवढा जमिनीत असून बाबू अंदर पुरा, म्हणून तर निघा नाही लागला हे. वरतो जरासा. अरे बापरे, गोटा किती भारी आहे, लय अंदर पण वाटते बुवा. मोठ्या मुश्किलनं गोटा सापडला होता, पण ते बिन काही निघा नाही लागला, उचलता नाही यायला लागला. लयच मोठा आहे वाटते बुवा हे गोटा, अंदरपर्यंत आहे वाटते पुरा जमिनीच्या. एकदा ट्राय मारतो. जाऊ दे बुवा, हे काय या नाही लागला गोटा, राहू दे. अरे बापरे, काय जोरात मारली हे काय जगणी आहे. हा लेका भैताड थोतराच्या लेका झिंगऱ्या, तुले बुटात अन गोट्यात फरक नाही समजत का बे? मगांपासून मला बुट वडा लागला लेकाचं, काय फाडतं का माय बुट भैताड लेकाचं? म्हणजे मले गोटा मारायच्या नंदा तू एवढा मेळ झाला, तुले बुटात अन गोट्यात फरक नाही समजा लागला लेका, मूर्ख लेका तर ढुसक. बुट होय म्हणलं, मला वाटलं गोटाच होय काय. तरी तर म्हणलं मी एवढं वजन फक्त या डोंबड्यातच असू शकते. एका झडप्यात, ओ एका झडप्यात डोंबड्याला का इकडं म्हणलं मी तुझ्या मांग. मागच्या जन्मात काय उंदीर होता का बे तू बे झिंगऱ्या? घुसकून इथे जातं, घुसकून तिथे जातं का? काय लेकाचं राक्षसासारखं वरट तरी लेकाचं हे बकासूर, लेकाचं चैत्या लेकाचं भुरी वगार हे हाणले लेका लातेले झिंगऱ्या. काही आवाज काढते ना बा हे, बहीण भेवच लागते ना. अरे भेव कायचं हट्या घ्यायची पैसा याच्या आवाजानं, हे असं काही घोर नसतंय कुठं. ए चैत्या चैत्या, अरे मेला गेला का रे भुरी वगार, उठ ना. <laughs> लेका झिंगऱ्या, ते हसा येते लेका आणि राग येते लेका मुले, काय लेका कुचिनपणा करत राहते लेका नुसता लेका झिंगऱ्या. आता याच्यात काय का कुचिनपणा आहे? माझ्यापेक्षा जास्त तू कुचिनपणा करतो लेका जगण्या डोंबड्या. हाय लेका आला अवकातीवर रे, तू थांबले लेका त्या पित्तरच्या लेका धसकडा. चुप राह चुप राह बरं, शांत होय, नंतर करू आपण भांडण, पहिले येले उठव. तू उठव उठव बरं, उठव मग. ए झिंगऱ्या, हे कायचा आवाज आहे बे? किती मोठा आवाज आला बे, कायचा आवाज हे? लयच मोठा आवाज आला, म्हणजे फाटली बा.
चैत्या उठ, चैत्या उठ. अरे बापरे, डायनासोर!